आई शपथ पिर्या, काय चिमणी, पाय, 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 पाय.
अरे गब्या भिंगण तर घेऊ की बुलट बिना धुताना गेले अशाने याला शाली जवळ हिल का हागर.
तुझ्या फिरतीचा हा इंचू मला चावला, तुझ्या फिरतीचा हा इंचू मला चावला.
आईला शाली, आता तर काळी चिमणी पाडायलाच पाहिजे पिर्या. चल लवकर.
इथे
हो पिर्या, पिर्या चिमणी बघ, पिर्या पिर्या चिमणी बघ, मार चिमणी पिर्या, पिर्या चल पुढे गेली,
वाचली वाच.
मार लवकर जाईल.
आई खाली आता गेली.
आईला पिर्या, शाली मला होय म्हणाल का?
का माहित गाड्या, तिला का चंद्रासारखी गोरी आणि तिला का कोळशासारखा काळा ना म्हणणार लेका.
आईला काळी चिमणी घावा पाहिजे.
होय आय घाली ही काळी चिमणी एका जागेवर बसेना, सारखी इकडे तिकडे उडायला लागली.
बहुतेक तिला मुळव्याध झाला असणार आहे म्हणून बसायत नसणार आहे तिला.
कसं माहित चिमणीला मुळव्याध झालाय. तू काय बघायला गेलतास होय? चल ग पवानी, मला भुका लागली.
मग बुक्की वर तोंड करून.
भुकणार नाही चावी.
नको नको, मला रेबीज होईल.
मग चल ग पवानी.
चल, जेवून आल्यानंतर चंक्याच्या दुकानावर ये.
अरे काय टायर चोरायचे आहेत काय?
टायर कशाला चोरायचे?
आता तूच म्हणलास की चंक्याच्या दुकानावर ये, टायर दुकानावरच असतात, खाली थोडी असतात.
दुकानावर ये म्हणजे दुकानाजवळ ये.
असं म्हण की मग.
चंक्याला काळ्या चिमणीचं पण विचारायचं आहे.
होय होय चल.
चल.
सेलिब्रेशन आपलं लुगडं आहे. वर बच्ची.
काय चंक्या, तुझ्या आज्यानं कॅरम बोर्डवर चिचग्याने खेळल्या.
हा. हे, माझ्या जन्म काय तुझ्या जन्म खेळणार नाही. माझा पॅटर्न वेगळा आहे, मी जगा वेगळी करत असतो. माझं नाव माहित नाही चंक्या सायकलवाला.
चंक्या, काळी चिमणी सोडून दुसरं काय चालणार नाही.
ए काय चिमणी राखलीच पाहिजे, ती पण साधी सुधी नाही पाहिजे. शाळेच्या रानातली गहू तांदूळ मका खाल्लेली पाहिजे, त्याच्यात तिचा काम करत नाही. माहिती आहे तुला? नाही.
आईला लय अवघड सांगतो बाबा.
हा, त्यात काय उघड आहे? काय चिमणी धरायची, मारायची आणि तिची राख तयार करून शाळेच्या गावात टाकायची, लगेच शालू होई म्हणत लगेच पिता. ए पिर्या, तुला कोण ओरडतंय? पारू चल, पांढऱ्या चिमणीला धरू, तिला मग राख करून त्या टाकू, लगेच पिता.
नाही नाही, मला शालीच आवडते.
काय म्हणलास?
अरे नाही म्हणजे गब्याला आवडते रे.
हे जाऊ दे, चला शालीच्या रानात काय चिमणी बसली असेल, काय त्याला जाऊन मारू आपण. चला चला.
बघ गब्या, परश्या.
होय, आंघोळ करतोय.
अरे, सैराट मध्ये त्यानं आर्चीला चिठ्ठी देऊनच पटवल्या. त्याला पोरी पटवा झाले अनुभव आहे. चल, त्याच्याकडे आपण टिप्स विचारूया.
होय, काळ्या चिमणीच्या माग पळून पळून काळा झालो मी.
आधी कुठं गोरा होतास?
काय म्हणलास?
अरे म्हणजे गोरा होतास, गोरा होतास.
ह्याला कोणी पिक्चर मध्ये, आपल्या एंट्री पिक्चर मध्ये घेतला? करायला पूर्ण मी आहे. त्या डायरेक्टर सांगा हा, ह्याला बाहेर काढा म्हणून.
तोच आहे डायरेक्ट.
हा.
वर परशा, मला पोरी पटवायच्या टिप्सा दे की.
आहार गब्या, वड पाचची.
काय म्हणू?
काय नाही, काय नाही, असं.
आयला या परशाच्या, हे माझं दुकानच बंद करायला बसलाय वाटतं. हं, काहीतरी आयडियाच करतो. यायला या अंगूच्या बाटलीत मातीत टाकतो.
कोण आवडते? नाव काय तिचं?
लग्नात घेऊन जाईन तिला पाली, नाव तिचं शाली.
आहार मजनू, वड पाचची.
काय म्हणू?
काय नाही, काय नाही. कुठं निघालायस?
शालीच्या रानात काळी चिमणी शोधायला.
बर बर, वा मोर, मी येतो आंघोळ करून.
बर बर, नक्की ये बर का.
बर बर, येतो येतो. चला, आंघोळ करूया. चला, झाली आंघोळ, आता जाऊया. बघ आरशात कसा दिसते.
अरे, काय झालं? बोंबलाय शिमग्यात चुकलास काय? अरे भूत, भूत!
अगं जे मी आहे परश्या.
अरे, एवढा काळा का झालास? गटारीतून बुचकाळून आलास काय?
अगं, बादलीत माती कशी आली काय माहिती. आता परत आंघोळ करायला पाहिजे, सगळा काळा लागली.
अरे, कर आता चांगल्या पाण्यानं आंघोळ.
कुठे गेलं ही परश्या? दिसन झालंय. ए परश्या, अर्च्याने विहिरीवर.
अरे, कुठल्या हिरीवाले रे?
गुंडाबाच्या विहिरीवर आल्या बघ.
गुंडाबाई हिरीवाले.
भाळले असे उरात पाणी वायले गेले, ते ओढ लागली मनात चाळ.
ए, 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 म्हणतो इकडे बाजू, गप रे.
वर चंक्या, ही काळ्या चिमणीचं बघ काय काय.
हा. तुझ्या डोळ्याला काय पोली वेळ झाला काय? एका लांडूच बघाय की मग काळा पांढरे कळणार नाही.
लांडूर शिराग चालेल घर.
चालते चालते, मग तिच्यावर टाकली या पोरगी थांबत आहे. पळून जाते.
नको नको मग. आईला परशा किती वेळ झाला इथं म्हटलाय.
व्हायला का गब्या, लय हुशार झाला.
ए गेलो जा, माझा ऐका, तो कुठला लपगुर आहे? खरा मी लपगुर आहे. तुम्ही चिमणी लक्ष द्या, चिमणी फक्त मारा.
होय का चंक्या, काळा खाऊ चालतो काय?
चालतो की.
चालते.
होय, फक्त मातीला आणि वर सरतला.
हत्ते जायला मला वाटलं काळा काळा चालतोय.
हा, गावागावात चालत असतो ना, सगळ्या पोरांनी पुरी पडवली असते. हा हा, आले करून.
आईला आपल्याकडे बंदूक पाहिजे होत्या.
माझ्याकडे आहे की.
हाय देवी बंदूक.
होय, एक सोडून दोन आहे. दिवाळीला बाणं घेऊन दिली ती. तसे त्यातला रे नाही, तो रे दिवाळी तुम्ही.
आयला या लंगड्याच्या डोळं पण लंगडं झालं. कुठे विहीर सांगितले, अख्खी विहीर सांगितली, सगळीकडनं मोठी.
ए, पांढरे भूत. ए, ए, बकरं कोंबडं करतो तुला वेळ नाही आला.
परश्या, परश्या.
पण का? तुला का पैसे तोडला काय?
अ प्रिन्स.
अरे आरचीचा भाऊ, आरचीचा.
होय घर परशा.
नाही अरे, माझा किरण झालाय.
काय डंपरी टोकला काय तुला?
नाही.
मग काय ट्रॅक्टर उडवलाय?
नाही.
मग काय इष्टी ना?
नाही.
मग काय तू येणार ना?
नाही.
हा, हे ना नाही, ते नाही, तुला नाही का मशीन तू डुकर उडवला काय?
नाही, पाय घसरून पडली.
हा, पाय घसरून पडल्या उडू लागत नाही. खरं सांग, तुला आरशी भावानं मारलं चिठ्ठी देतो ना, मला माहित आहे.
अरे बाबा, तुला काय करायचंय? मी कसं का पडणार?
गब्या, बघितलंस का पुरगीला चिठ्ठी देऊन पटवता कसा मार खायला लागतो, बघितलंस का?
होय का, नको चिठ्ठी द्यायला.
अरे गब्या, मी सैराट मध्ये आर्चीला चिठ्ठी देऊनच पटवली आहे.
ए, कशाची पटवल्यात? पट्टीत गुंडू पाठवला तुला.
होय, नको नको चिठ्ठी, दुसरा काहीतरी उपाय सांग.
ए, असू दे. ए बाई. अरे वगैरे बाबा.
ए, वाचवा मला, ए, वाचवा, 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 वाचवा मला, ए, वाचवा, ए, वाचवा बाबा.
आता कसं वाटतंय?
ए, बास बागली माझी बाग आहे बाबा. ए, चुकलो बाबा, ए बाबा चुकलो.
ऐक गब्या, दिव्या शालेला चिठ्ठी, माझ्याकडे दुसरा उपाय नाही.
ए, माझ्याकडे उपाय काय? काय चिमणी राख टाकूया.
ती काळी चिमणी शोधून महाराष्ट्रावर शालेला दुसरं कोणतरी पटवल.
ए परश्या, असं काय म्हणू नको का.
ऐक माझं, दिव्या चिठ्ठी.
चालतंय.
चला. प्रिय शालू, मला तू खूप आवडतेस. माझं तुझ्या तुझ्या आई बहिणी बापेक्षा पण जास्त प्रेम आहे. I love you. इधर नेऊन द्यायचा तिला, तुझं काम होतंय.
अरे त्या चिठ्ठी नाव तर लिहू की त्याचे.
नाव नको टाकायला. शालीने चिठ्ठी घरात दावली म्हणजे ह्याच्यावर नाव शक्यच नाही हो.
ए परश्या, तू किती हुशार आहेस गड्या, माझी किती काळजी आहे तुला.
अरे पण चिठ्ठी नाव लिहिलं काय कशी कुणी दिल्या चिठ्ठी?
ए चमक्या, तू गप बस, तुला काय कळत नाही.
जा जा, नेऊन द्यायचा तिला.
ए, चल रे फेऱ्या.
जीव झाला येडा पिसा, रात रात जागन पुरतीस भर तुझ्या.
हो बघ गब्या, शालू जळणाचं ओझं घेऊन यायला लागली.
होय का?
तू एक काम कर, तिच्या डोक्यावरचं जळणाचं ओझं तुझ्या डोक्यावर घे.
आणि?
अरे म्हणजे तिला वाटेल तू तिची काळजी करतोयस आणि इम्प्रेस होईल का तुझ्या होती.
होय का गाड्या? आणि या चिठ्ठीचं काय करायचं?
चल चल, ही चिठ्ठी दे माझ्याकडे, मी देतो तिला. चल.
हा. शाली थांब.
काय रे गब्या, बोल की.
हा, अशी खिकसून का बोलतेस? जरा हळू बोल की.
बर काय आहे, बोल.
जळणाचं होतं इकडे दे, मी घेतो. तू कशाला त्रास करून घ्यायला लागली?
आमचं जळण घेऊन पळालास तर.
शालू दे, नाही जात पळून. मी सांगितलं त्याला तुझी मदत करायला.
धर धर.
शालू, मला तुला काहीतरी द्यायचं आहे.
काय द्यायचंय?
ही घे चिठ्ठी.
कसली चिठ्ठी?
उघडून बघ की.
कुणी दिली चिठ्ठी?
मीच दिल्या.
दात पिचक्या, कशी काय तुझी हिंमत झाली चिठ्ठी द्यायची?
ए, मी नाही त्या गब्यान दिल्या माझ्यापासून.
थांब, त्या गब्यालाच बघतो. एक गब्या, माकड तोंडाच्या, तुझी हिंमत कशी काय झाली चिठ्ठी द्यायची? थोबाड बघितलंस का आरशात, माकड तोंडाच्या? ठेव तिथं जळण आमचं.
आईला पिर्या पळ. आईला पिर्या गेलं. शालूला आपल्या होते.